6 कोटी रुपये दरवर्षी वरचा मलिदा जमा होतो रोजगार हमीच्या नावाखाली. मग हे वाटून कोण घेतं? हा कोणापर्यंत पोहोचतो? सरपंच पुन्हा एकदा संधी दिली, पुन्हा दुसऱ्यांदा सरपंच तो करायचा नाही. एकदा आमदार एकदा संधी दिली, दुसऱ्यांदा त्या आमदाराला आमदार करायचा नाही. नवीन माणूस तुम्ही राजकारणात आणा. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचा आगडोंब आहे, म्हणजे इथं लोक भिकायला लागलेत आणि अधिकारी पुढारी मजा मारायला लागले. लोकांना आणि गावांना सुधारण्यासाठी आमदार फंडाची गरज नाही, खासदार फंडाची गरज नाही किंवा एखाद्या पुढाऱ्याच्या दारात चक्रासुद्धा मारायची गरज नाही. फक्त एक जर योजना यशस्वीपणे आणि इमानदारीनं गावाने रेटून धरली आणि इमानदारीनं शासनानं जर त्या लोकांसाठी सहकार्य केलं तर गावाचा उद्धार व्हायला वेळ लागणार नाही. असा हँग होतो, असं नैराश्य त्याच्या पदरात येतं की एकतर इकडं 1.5 लाखाला चुना बसलेला असतो, अधिकारी लोकांनी पैसा खाऊन बसलेला असतो. म्हणजे त्याला दिवाळखोरीत निघण्यासाठी, त्याला कर्जबाजारी होण्यासाठी ही रोजगार हमी जबाबदार नाही.
रोजगार
रोजगार हमीमध्ये जी काही हे भ्रष्टाचार चालू आहे, जी काही शासनाचं दुर्लक्ष चालू आहे, जी काही स्थानिक पुढाऱ्यांचं त्यामध्ये हितसंबंध आहेत ते जबाबदार आहेत.
यंत्रणा.
मग 2-3 वर्ष तो झटला का आयुष्यात पुन्हा कधी रोजगार हमीच्या नादी लागत नाही.
साहेब, सध्या जो मनरेगाचा कायदा आहे त्या कायद्याचा म्हणजे शेतकऱ्याला असा काही जे वाचनात येतं किंवा आपल्याला ऐकण्यात येतं तसा फायदा तर शेतकऱ्याला कधी झालेला मला दिसला नाही किंवा दिसतही नाही.
हां, नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय की रोजगार हमीविषयी गावागावामध्ये जनजागृती झाली पाहिजे. त्याची प्रोसेस, त्याचा कायदा आणि त्यामध्ये लोकांना दिलेले अधिकार याविषयी शासकीय स्तरावर गावागावात कार्यशाळा आयोजित केल्या पाहिजेत. कारण हा इतका चांगला कायदा आहे की त्या माध्यमातून गावांचं कल्याण होऊ शकतं आणि गावातल्या प्रत्येक माणसाचं अडलेलं काम असेल, नडलेलं काम असेल आणि त्याचबरोबर लोकांना मिळणारी मजुरी याची पूर्णपणे शाश्वती या कायद्यामध्ये आहे. परंतु ग्रामस्तरावरती या कायद्याची लोकांना माहिती नसल्यामुळं अनेकांचे कामं खोळंबले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कायद्यामधून किंवा या रोजगार हमीमधून खरी हमी ही भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना सगळ्यात मोठी शाश्वती की 100% पैसा मिळतो. परंतु या माध्यमातून जे शेतकरी वैयक्तिक लाभासाठी अर्ज करतात त्यामध्ये 90% लोक हे त्यामध्ये फसले जातात. आता ते कसे फसले जातात याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो की जर समजा एका गावामध्ये 20 लोकांनी विहिरीसाठी फाईल दाखल केल्या, 10 लोकांनी गायगोट्यासाठी दाखल केल्या, बरोबर, आणि 10 लोकांनी फळबागेसाठी फायली दाखल केल्या. तर याचे रेट ठरलेले आहेत की विहिरीसाठी किती पैसे घ्यायचे, गायगोट्यासाठी किती पैसे घ्यायचे आणि फळबागेसाठी किती पैसे घ्यायचे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सगळे डॉक्युमेंट्ससह संबंधित अधिकाऱ्याकडं, रोजगार सेवकाकडे ही सगळी फाईल देता, त्यावेळेस ती पंचायत समितीमध्ये येते आणि पंचायत समितीमध्ये आल्यानंतर ती फाईल मंजूर करण्यासाठी 15,000 ते 20,000 रुपये घेतले जातात. आता एका गावातून आपण गृहीत धरले 20, सगळे मिळून 20 आहेत आणि ॲव्हरेज जरी पकडलं की 15,000नं तर 3 लाख रुपये वरची कमाई एका गावातून होते. एका मतदारसंघामध्ये 200 गावं असतात,
हो.
बरोबर? किती असतात? 200 गावं असतात. आता 200 गावं गुणिले 3 लाख रुपये किती झाले? 6 कोटी रुपये दरवर्षी वरचा मलिदा जमा होतो रोजगार हमीच्या नावाखाली. मग हे वाटून कोण घेतं, हा कोणापर्यंत पोहोचतो, हा वेगळा विषय, त्याचं संशोधन ज्यांनी तरी करावं.
संशोधनाचा विषय.
परंतु केवळ नुसत्या फायली दाखल करून घेतल्यानंतर एवढा मोठा मलिदा या भ्रष्ट व्यवस्थेला मिळतो, भ्रष्ट यंत्रणेला मिळतो. बरं, ठीक आहे की ह्या फायली मंजूर झाल्या, पुढं काय होतं? पुढं काय होतं की या शेतकऱ्यांना जॉब कार्ड मागितले जातात. सरासरी 15 ते 20 जॉब कार्ड एका कामासाठी लागतात, गायगोट्यासाठी कमी लागतात. परंतु हे 20 जॉब कार्ड ज्यावेळेस जमा करायचे त्यावेळेस खरी कसरत त्या शेतकऱ्याची होते, कारण 20 लोक ॲट ए टाईम तुम्हाला जॉब कार्ड देत नाही, मग त्याच्यात तुमचा वेळ निघून जातो, अर्धा सीझन निघून जातो त्याच्यामध्ये. आणि मग इकडून तिकडून तुमचे जॉब कार्ड जमा करायचे म्हटलं, समजा गृहीत धरा की एका गावात 10 विहिरी मंजूर केल्या, 10 विहिरी मंजूर केल्या आणि त्याच्यावरती 20-20 लोकांचे जॉब कार्ड लावले, तर किती मजूर तिथं जोडले गेले? 200. आता गावामध्ये काय 200 मजूर असतात का, किंवा 200 जॉब कार्ड असतात का काय? कारण बरेचसे त्यातली नोकरीमध्ये असतात, काही व्यवसायात असतात, किंवा ज्यांचं IT returns करणारे असतात, रिटर्न्स भरणारे असतात, त्यामुळे ते देत नाहीत कार्ड आणि ते बसतही नाहीत. परंतु 200 मजूर जर तुमच्या नुसत्या विहिरीमध्येच, विहिरीच्या कामासाठी जर जोडले गेले तर बाकीच्या कामासाठी मजुरांचे जॉब कार्ड मिळत नाहीत, जसं गायगोठा असेल, फळबाग असेल, बरोबर. आता प्रश्न काय आहे की फक्त एवढे तीनच काम आहेत का रोजगार हमीमध्ये? तर रोजगार हमीमध्ये 252 काम आहेत. त्या 252 कामाचा फायदा ग्रामस्तरावर होतच नाही. ते 252 कामांना पंचायत समित्या किंवा संबंधित यंत्रणा मंजुरी देतच नाहीत. कुठले तरी 2-3 कामं चालवली जातात. हा वेगळा विषय, त्याच्यावर आपण बोलू. परंतु आता त्या लोकांचे जॉब कार्ड न मिळाल्यामुळे त्यांचे तिथंच खंडित झालं काम, पैसे तर गेले त्यांचे फाईल मंजुरीचे.
हं.
म्हणजे तिथं कारण अधिकारी काय म्हणणार, तुझी फाईल तर मंजूर केली, तुला तुला जॉब कार्ड मिळालं नाही, त्याला मी काय करू? म्हणजे त्याला बसला 15-20 हजाराला चुना तिथे, बरोबर. दुसऱ्या वर्षी तो पुन्हा प्रयत्न करतो, पुन्हा कुठून तरी हातापाया पडून जॉब कार्ड आणतो. आता जॉब कार्ड आणल्यानंतर काय केलं जातं माहिती का? जॉब कार्ड आणि तुमचे आधार कार्ड घेतले जातात, बँक डिटेल्स घेतले जातात आणि तिथं एक खुटी मारली जाते. मग काय करायचं की ग्रामपंचायतवरती ज्या लोकांचे कामं मंजूर करायचे, ज्या लोकांचे हे काढायचे, बिलं काढायचे, बरोबर का, मस्टर काढायचे, तेवढ्यांना संधी दिली जाते आणि ज्यांना टाळायचे त्यांना देखील इथं टाळलं जातं.
बिलं काढायची.
ते कसं टाळलं जातं?
हं.
तुमचे आधार कार्ड व्हेरीफाय होत नाही, तुमचे आधार कार्ड बरं का जॉब कार्डला लिंक नाही, बरोबर का, तुमचे जॉब कार्ड आणि आधार कार्ड बँक डिटेल्सला लिंक होत नाही, अशी एक तांत्रिक अडचण सांगून त्यांना बाद केलं जातं.
जुळत. हो.
तुम्ही पैसे तर खाऊन बसले, 15-20 हजाराला तुम्ही आधी चुना लावला आणि आता त्याला ते कारण सांगून, तांत्रिक कारण सांगून बाजूला काढलं जातं.
बाजूला काढलं जातं.
म्हणजे तो तुमच्याकडं अपीलही करू शकत नाही, तक्रारही करू शकत नाही आणि त्याचा अज्ञान असल्यामुळं काय तेवढा खिसा कापून तो मुकाटपणे घरी निघून जातो.
हो. निघून.
एक कारण झालं. बरं, इकडून तिकडून एखाद्यानं राजकीय माणसांना भेटून, थोडंसं अधिकाऱ्यांना भेटून आणि सतत चकरा मारून जर तो समजा त्या कामाच्या मागे लागला तर त्याच्या पुढची प्रोसेस काय होती की त्याचं काय केलं जातं माहिती का, की 2-3 मस्टर काढले जातात, बरोबर.
हां.
मग प्रति मस्टरला रोजगार सेवकापासून ते बिलं काढणाऱ्यापर्यंत कमीत कमी 3,000 रुपये घेतले जाते. मग आता 3,000 रुपये जर घेतले, आता त्यामध्ये काही ठिकाणी पर्सेंटेजवर बी आहे 10%, 5%, परंतु 3,000 जरी घेतले तर त्याचे 3 मस्टरला पुन्हा 9-10 हजार रुपये गेले.
म्हणजे थोडक्यात एक मस्टर सरासरी 10,000चा आपण पकडलं तर त्याचे 3,000 तिथंच जाणार, म्हणजे त्याला 7,000 रुपये एका मस्टर मागं मिळणार.
पकडलं, तिथंच जाणार, त्याला मिळणार, बरोबर.
हं.
आता ते 7,000 बी काही सगळे ते शेतकऱ्याला भेटत नाही.
हो.
काय होतं माहिती का, की ज्यांचे जॉब कार्ड घेतले त्यांच्या खर्च पाण्यामध्ये काय, आता त्यांच्या समजा तुमच्या घरामध्ये 4,000 सरासरी 3,000ची हे आली, रक्कम आली तुमच्या खात्यावरती जॉब कार्ड धारकाच्या, तर तो म्हणतो 1,000 रुपये मला दे ना खर्चायला, मी फुकट दिले तुला जॉब कार्ड, बरोबर का.
हं. रक्कम. हो, हो. फुकट दिले. हो.
म्हणजे त्या 7,000तले शेतकऱ्याच्या हातात 4,000 येते आणि 3,000 रुपये त्याला खर्चा पाण्यात किंवा त्या ज्यांचे जॉब कार्ड आहेत त्यांना द्यावं लागते.
असं. हो. हो.
असे 2-3 मस्टर काढले त्याचे की त्याचे जे काही समजा खर्च झालेला पैसा आहे फाईल मंजुरीसाठी जो त्याच्यासाठी तेवढा निम्मा अर्धा खर्च फक्त त्याला दिला जातो.
कामात.
आणि पुन्हा तिसऱ्या वेळेस काय केलं जातं, मस्टर निघत नाहीत, निधी निघत नाही, मंजुऱ्या नाहीत, तांत्रिक अडचणी येतात, शासनाकडे पैसे नाहीत, असं करून पुन्हा काही बात केली जाते.
ऑनलाईन बंद आहे.
मग 2-3 वर्ष तो झटला का आयुष्यात पुन्हा कधी रोजगार हमीच्या नादी लागत नाही. कारण काय की रोजगार हमीतून काम करा किंवा वैयक्तिक काम करायचं, समजा तुम्हाला फळबाग लावायची, मग तुम्ही आधी रोपं खरेदी केलेले असते, तुम्ही खड्डे खोदलेले असतील आणि रोजगार हमीतून आपले पैसे परत आपल्याला मिळणार आहेत, ज्यांचे कार्ड आपलं जोडलेले त्यांच्या माध्यमातून.
हं. हो.
ह्या आशेवर ते काय करतो माहिती का, लाख दोन लाखाला आधीच बुडून बसतो. काय असा हँग होतो. असं नैराश्य त्याच्या पत्रात येतं की एकतर इकडं 1.5 लाखाला चुना बसलेला असतो, अधिकारी लोकांनी पैसा खाऊन बसलेला असतो. म्हणजे त्याला दिवाळखोरीत निघण्यासाठी, त्याला कर्जबाजारी होण्यासाठी ही रोजगार हमी जबाबदार नाही.
रोजगार हमी
रोजगार हमीमध्ये जी काही हे भ्रष्टाचार चालू आहे, जी काही शासनाचं दुर्लक्ष चालू आहे, जी काही स्थानिक पुढाऱ्यांचं त्यामध्ये हितसंबंध आहेत ते जबाबदार आहेत.
यंत्रणा,
मग आता याच्यावर पर्याय काय? तर याच्यावर पर्याय काय माहिती का, की याच्यावरती पर्याय हा आहे की गावचा सरपंच चांगला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये 20 ते 50 लोकांचा असा ग्रुप पाहिजे की त्या ग्रुपनं जे ठरवलं काय त्या कामाच्या मागं सामुदायिकपणे शेतकरी जर राहिला तर अधिकारी काहीच करू शकत नाही, पुढारी काही करू शकत नाही. कारण नियमानुसार जर तुमचे रोजगार हमीचे कामं अडवले, मंजुऱ्या अडवल्या, बिलं अडवले तर कमीत कमी 1 महिना नॉन बेलेबल जेल आहे संबंधित अधिकाऱ्यांना. हे लोकांना माहीतच नाही. म्हणून संघटितपणे जर शेतकऱ्यांनी ह्या राजकारणी लोकांशी आणि भ्रष्ट व्यवस्थेशी जर लढा दिला तर तुमची प्रगती कोणीही रोखू शकत नाही, तुमचे कामं कोणीही अडवू शकत नाही. आणि असं जर झालं तर तुमचं गाव आपोआपच समृद्ध होईल. तुमच्या गावातले प्रत्येक कामं मार्गी लागतील. कारण लोकांना आणि गावांना सुधारण्यासाठी आमदार फंडाची गरज नाही, खासदार फंडाची गरज नाही, किंवा एखाद्या पुढाऱ्याच्या दारात चक्रासुद्धा मारायची गरज नाही. फक्त एक जर योजना यशस्वीपणे आणि इमानदारीनं गावाने रेटून धरली आणि इमानदारीनं शासनानं जर त्या लोकांसाठी सहकार्य केलं तर गावाचा उद्धार व्हायला वेळ लागणार नाही, हे या माध्यमातून सांगतो.
ओके, म्हणजे खऱ्या अर्थानं रोजगार हमी योजना ही गावाला समृद्ध करणारी आहे.
हो.
परंतु ते गाव त्या रोजगार हमी योजना समृद्ध झालं तर पुन्हा अन्य हे पुढाऱ्यांचं आणि राजकारण्याचं काय, ह्यामुळे ही योजना थोडक्यात चालवण्यापासून रोखली जाते असं या निमित्ताने तुम्हाला
रोखली तर जातेच. त्याचं कारण काय माहिती का, की रोजगार हमीसाठी केंद्राचा निधी आहे आणि दरवर्षी बजेटमध्ये रोजगार हमीचा सेपरेट निधीची तरतूद केली जाते. मग काय होतं की प्रत्येक राज्यामध्ये ह्याच पद्धतीची यंत्रणा जवळपास आहे. कारण भ्रष्टाचार देशामध्ये कुठंच कमी नाही, कमी जास्त प्रमाणात तो आहेच, पण त्यातली त्यात महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचा आगडोंब आहे. तिथं सीमा फार प्रचंड मोठ्या सीमा ओलांडलेल्या आहेत.
जास्तच आहे जरा.
कारण तुम्ही मागच्या महिन्यातले जर प्रकरणं पाहिले ना तर साध्या साध्या अधिकाऱ्यांच्या घरात 5-5 कोटी, 2-2 कोटी सापडते, बरोबर का नाही?
हो
500-500 कोटीपर्यंत जाते.
हो
आता हे जर अधिकारी जर एवढ्या मोठ्या पटीमध्ये जर पैसा कमवत असतील तर विचार करा स्थानिक आमदार, स्थानिक पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री यांचा विचार करा ना तुम्ही, किती असेल संपत्ती.
हो हां, अधिकाऱ्यांचं काय? हो.
म्हणजे इथं लोक भिकायला लागलेत आणि अधिकारी पुढारी मजा मारायला लागलेत.
हो. हां.
आणि हे सगळे लुटमार फक्त सामान्य शेतकरी लोकांच्या जीवावर चालू आहे आणि याचं कारण काय माहिती का, की शेतकरी आणि ग्रामीण भागातला माणूस आहे ना काय, की त्याला राजकारण कळत नाही.
किंवा अज्ञानामुळे त्यांच्यात होतं.
त्याला आपण लुटले जातोय का आपली म्हणजे आपल्याला उद्ध्वस्त केलं हे कळत नाही. की भावनिक प्रश्नावरती, जातीच्या प्रश्नावरती, धर्माच्या प्रश्नावरती तो भावनिक होतो आणि त्याला गंडवलं जातं. म्हणून ह्याच्यासाठी एकच इलाज आहे, तुम्ही कुठल्याच पक्षाच्या मागं राहू नका, चांगल्या माणसाच्या मागं राहा. आणि प्रत्येक वेळी एक माणूस तरी पुन्हा पुन्हा निवडून द्यायचा नाही. सरपंच पुन्हा एकदा संधी दिली पुन्हा दुसऱ्यांदा सरपंच तो करायचा नाही. एकदा आमदार एकदा संधी दिली दुसऱ्यांदा त्या आमदाराला आमदार करायचा नाही. नवीन माणूस तुम्ही राजकारणात आणा. कारण काय असतं माहिती का, की प्रत्येक वेळी एकाला संधी दिली की तो हुकुमशाह होतो, मगरूर बनतो, त्याच्यामध्ये अहंकार येतो.
तो मगरूर बनतो.
आणि दुसरी गोष्ट की पैसा कुठून खायचा याचे दारं त्याला सापडलेले असते. लोकांना कसं वेठीस धरायचं, जेरीस धरायचं आणि त्यांच्याकडून कसा पैसा उकळायचा ह्याचं तंत्र त्याला आलेलं असतं.
सगळं
मग त्याला तेवढं हुशार करण्यापेक्षा तुम्ही हुशार व्हा ना.
हां.
काय की तो किती जरी म्हणत असला मी खूप खूप चांगला आहे बरं का, तरी त्याला संधी देऊ नका. कारण या देशामध्ये सुशिक्षित बेकारांची, तरुणांची भरमसाठ आहे, त्यांच्या हाताला काम नाही.
हो.
त्याच्यामध्ये एक तरी माणूस चांगला सापडेल ना तुम्हाला, द्या ना संधी त्याला. एकदा संधी देऊन बघा करतोय का चांगला. आणि शक्यतो जो नवीन नोकरीमध्ये लागलेला नवीन माणूस असू द्या, त्याच्यानंतर ती राजकारणात आलेला नवीन माणूस असू द्या, त्याच्यामध्ये जी उर्मी असते ना चांगलं काय करायची, किंवा त्यांनी जी काही स्वप्न बघितलेले असतात ना की मी हे हे करू शकतो, तर तो निश्चित करण्याचा प्रयत्न करतो. काय त्याच्यामध्ये जडत्व आलेलं नसतं. पण एखादा माणूस जर वारंवार त्याच क्षेत्रात येत असेल तो म्हणतो काय काय करून लोकांचं भलं करून काय करायचं, आधी आपलं भलं करून घ्या, ही मानसिकता रुजते.
हां. हां. हो.
म्हणून लोकांनी खरंच यापुढं शहाणं व्हायची गरज आहे. कारण 75 वर्षामध्ये तुम्हीही शहाणे झाले नाही, तुमच्या अज्ञानाचा फायदा घेतला म्हणून हे मोठे झालेले आहेत. आणि आता हे मोठे झालेले तुम्हाला इतक्या लवकर सहजासहजी वर येऊ देणार नाही. म्हणून ही रोजगार हमी असो नाहीतर कुठलीही योजना असो, लोकांनी संघटितपणे या सगळ्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, भ्रष्टाचाराच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे आणि यांना कुठेही पाठीशी न घालता सत्य जे असेल ते स्वीकारलं पाहिजे असं मला वाटतं.
छान, आपण खूप अतिशय या रोजगार हमी योजनेबद्दल या अज्ञानी समाजाला खूप छान माहिती दिली. याचा फायदा नक्कीच समाजातील अतिशय तळागाळातील सामान्य माणसाला होईल अशी अपेक्षा. यापुढेही तुम्ही अशीच नवीन नवीन माहिती लोकांसाठी प्रसारित करीत जावा. धन्यवाद.
धन्यवाद.